नमस्कार ओम काली मित्रांनो, आपण बऱ्याचशा मंदिरांमध्ये जातो. जगदंबेचा आपण तुळजापूरमध्ये अभिषेक पाहिला असेल कित्येक वेळा, पांडुरंगाचं चरणतीर्थ आपण पाहिला असेल, पांडुरंगाचे शि- अं, पांडुरंगाचा अभिषेक पाहिला असेल, महादेवाचा अभिषेक पाहिला असेल. तर मित्रांनो, हे अभिषेक का केले जातात? दही, पंचामृत, दूध हे का ओतलं जातं देवावरती? तर जेवढे मोठे देवस्थान आहेत त्या देवस्थानांवरती लाखो भाविकांची त्या श्री प्रतिमेवरती नजर पडत असते, दृष्ट लागत असते. कोणी चांगल्या भावनेने देवाला मागत असतं, कोणी वाईट भावनेने देवाला मागत असतं, कोणी रडून देवाला मागत असतं, तर कोणी विनवणी करून देवाला मागत असतं. तर आज पाहूया आपण की अभिषेकाला लागणारं साहित्य काय काय असतं. आपण घागर भरून दूध घेतलंय, पिठी साखर घेतली, मध घेतले, केळे घेतले, गुलाबजल घेतलंय आणि दही घेतलंय. त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे जगदंबेच्या पूजेत असणारं हे लिंबू. हे आपण पंचामृत जसं तयार करतो तसं याच्यात आपण हे टाकणार आहे. स्टॉप. जे आईसाहेबांनी जे भक्त जगदंबेच्या दर्शनाला आलेले असतात त्याच्यातून अष्टप्रहर जगदंबा जागी असते. आईसाहेबांना शिनलेला जो शीन असतो तो जगदंबेचा शीन काढण्यासाठी हा पंचामृत स्नान आईसाहेबांना असतो. जगदंबेचा जो शीन असतो, जगदंबेचा जो व्यापताप असतो तो याच्यातून गोक्षरसामधून, शुद्ध गाईच्या दुधामधून आणि दही पंचामृतामधून निघून जातो. म्हणून प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला हे दही पंचामृत स्नान आपल्या घरातल्या भगवंतांना घालावं. आम्ही रोज घालतो जगदंबेची, रोज या दह्या पंचामृताने अभिषेक करून सेवा करतो. आपल्या घरातले देव स्वच्छ दुधाने आणि पाण्याने रोज शुद्धीकरण तुम्ही करत जा, याने घरातल्या देवाचं मांगल्य आणि पवित्र तसंच कायम टिकून राहतं. ओम काली.